एक नंबर दिले.
काहीच नाही, मानोऱ्या कोंडी सोयमधली नाही, काही माती खाया टाका तिला. तुम्ही रुपये देऊ नका काका, घेऊन जा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, हा आहे आपला रविवारचा पुसदचा बैल बाजार आणि आता बघू आपण आपल्याला जे काही जोड्या पाहायला भेटतील आज बाजारमध्ये. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्या आधी ही जोडी बघा, आता हिच्याबद्दल माहिती विचारू दादाला.
एकच आहे का?
दादा, काय नाव म्हणले आपलं?
संदीप शंकर आडे.
बरं, बैल दाती कशी आहे आपली?
कडदात आहेत.
कडदात आहे.
हो.
कामागिमाल?
कामागिमा फुल गॅरंटी.
बरं, मग काही मारते गिरते काय?
नाही नाही.
काय होईल किंमत जोडीची?
75 सांगायला.
75 सांगायले.
हो.
व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त?
हो, कमी जास्त करू.
मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
91 45 37 01 85.
91 45 37 01 85. गाव कोणतं आहे दादा आपलं?
मांडवा.
मांडवा नाही का? बरं, ठीक आहे मग. दादा या बरं इकडं या ना. सलमान भाऊ, काय म्हणता, किती जोड्या आज?
हा बोला हो. आज जोड्या आता भाऊ अजून दोन येणार. आता हे 2 4 6 8 आता येतं.
8 बैल नाही का?
हो, 8-9 बैल आहेत सध्या.
बरं, हे मग मोठी जोडी काय म्हणता किंमत याची?
यांची 85 सांगायला दादा.
हो का? काही कामागिमाची गॅरंटी?
हा, कामाचे पक्के जुतून देऊ.
बरं, आणि हे मग
हे धामणे आता दाती शलकरी आली.
दाती सेल करायला का?
हो,
याची काय होईल किंमत?
80,000 सांगाल दादा. हो हो, कमी जास्ती होईल ना दादा.
80,000 सांगायला नाही का? व्यवहारात आल्या होईल कमी जास्त नाही का? बरं, हे गोरं
हो, हे गोरा दोनदाच आहे दादा.
दोन दात आहे, कामाला लावलेलं आहे का?
गावा मला पक्क कायले बी गाडीला जुतून देऊ, नागराला जुतून देऊ.
बरं, या गोऱ्याची काय होईल किंमत?
किंमत 40 सांगायला दादा, कमी जास्ती होऊन जाईल त्याच्यावर.
40,000 किंमत सांगायला नाही का?
हो, कमी जास्ती होईल ना.
व्यवहारात आल्या होईल कमी जास्त. आणि हे मोठी जोडी
हे एकदा सांगायला दादा यांची.
एकदा
हो, व्यवहारात आल्यावर कमी जास्ती होते.
आणि कामागिमाला?
कामाला पक्के जुतून देऊ ना कायले बी.
बरं, मारते गिरते का लेकराला बाहेर?
दिवरा फिवरा सगळं वापस आपलं, काही टेन्शन नाही.
हां हां, बरं. आणि मग हे जोडी
ही जोडी होती, इकून गेली.
विकली का हे?
हो, विकली.
दाती कसे आहेत की?
6-6 दात होते.
हां, केवढा झाला याच्यावर?
हो, हे 1.25ला दिली.
1.25 नाही का?
हो,
बरं, ठीक आहे दादा, एकदा नंबर सांगा आपला.
99 60 40 37 94.
99 60 40 37 94.
हो.
ठीक आहे दादा.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जोड्या खूप सुंदर सुंदर पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणतीही जोडी स्किप करू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकारापर्यंत शेअर करा. दादा, काय नाव म्हणलं आपलं?
रमेश बलिराम राठोड.
गाव कोणतं आहे?
साईबोरी.
बरं, काय सांगता जोडीची किंमत?
1.5, चार चार दात आहे.
1.5 किंमत सांगता नाही का?
हो, चार चार दात आहे.
दाती चार चार दात. बरं, कामा किंमत लावलेली आहे का मग?
कामाला चांगला आहे, कोणत्याही कामाला चांगला.
हो, कामाला चालू आहेत नाही का?
हो, काय मारत नाही, बाय माणसाला मारत नाही, काय नाही.
आणि काही मारते गिरते लेकरायला? बरं, 1.5 किंमत सांगायची, मग व्यवहारात आल्या होईल ना काही बरोबर?
हो, कमी जादा होते ना.
बरं, एकदा मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
99 21 50 47 41.
99 21 50 47 41. बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो, धन्यवाद.
सलमान भाऊ, मग ही जोडी आली का आता?
हो, आत्ताच आहे.
बरं, याचं काय किंमत सांगता याची?
85 सांगत आहो.
85 सांगता का? बरं, ठीक आहे.
व्यवहारात होईल कमी जास्त.
हा, मोबाईल नंबर तेच आहे आपला नाही का?
हा हा.
ठीक आहे. भारत भाऊ, मग आज किती बैल आहे आपल्याकडं?
पहिलं सात आहे का?
7 आहे नाही? हे जोडी कशी आहे म्हणलं दाती पांढरी?
पांढरी एक सहा दात, एक दाती आला.
6 दात दाती आला नाही का?
हो, चांगले आहेत.
कामा गिमाल कसे आहे ते? कामाला चांगले आहेत. काही मारते गिरते?
नाही नाही, काही नाही.
हो का? याची काय होईल किंमत आपल्याला?
70.
70 किंमत सांगायची, व्यवहारात आल्यावर
व्यवहारात आल्यावर देऊ कमी जास्त.
कमी जास्त होईल नाही का?
हो.
आणि मग हे तांबडा एकटंच आहे का?
तांबडा एकटाच आहे ते.
दाती आला का ते?
हो, ते दाती आलेला.
याची काय सांगता किंमत?
त्याचे चांगले 32.
हो का? 32 किंमत सांगता नाही का? हे जोडीच आता
हे गोरे आहेत, अवधात दोन दात.
आवतच आहे का?
हो, अवधात दोन दात.
बरं, जोडीची काय होईल किंमत मग?
यायचे 65.
65,000. कामाला लावलेलं आहे?
हो.
बरं,
गाडीला वकराला.
गाडीला वगैरे चालू आहे नाही का?
हो.
आणि हे जोडी
हे सहा सहा दात.
6-6 दात कामाला चालू आहे.
हो हो.
याची काय होईल किंमत?
यायचे 65.
65 सांगायला नाही का? व्यवहारात आल्या होईल बरोबर.
हो.
बरं, मग एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
93 25 00 54 68.
93 25 00 54 68. बरं, ठीक आहे भाऊ. मग दादा, काय नाव म्हणले आपलं?
शुभम अर्जुन आडे.
बरं, गाव कोणतं आहे?
नांदगाव.
बरं बरं. मग गोरे आपले दाती कसे?
चार एक जुळत आलं समजा.
चार दात आणि हे जुळत आलं नाही का?
हो.
आणि मग कामा गिमाल कसे आहे?
कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी.
हो.
काही मारते गिरते का?
नाही नाही.
लेकरायला, बायाला?
कोणाचंच नाही.
बरं, काय सांगता मग किंमत?
1,20,000.
1,20,000 किंमत सांगायले.
हो.
व्यवहारात आल्या होईल ना बरोबर?
हो होईल ना.
दादा, एकदा मोबाईल नंबर सांगा एकदा.
हा, 9226 36 30 43.
9226 36 30 43. ठीक आहे, धन्यवाद दादा.
गेले बा.
भाऊ, मग जोडी कशी आहे दाती?
ते सहा सात.
सहा सात का? आणि कामा गिमाला?
पक्की पक्की.
कामाला पक्की आहे का? काय सांगता किंमत आहे जोडी?
1,20,000 म्हणाले.
1.20 सांगायला नाही का? समोरची जोडी आहे?
त्याचे 75.
दाती आले का? बरं. आणि हे बैल तांबडा?
त्याचे 40.
दाती आले का तो? आणि गोरे आवतात वाटतं नाही का? गोरे काय सांगता? 70 सांगा. बरं, एक वेळ मोबाईल नंबर सांगा आपला.
7972 32 0205.
7972 32 0205. ठीक आहे, धन्यवाद दादा. आज जोडी मोठी आणली?
हा.
जोडी मोठी आणली मला आज.
हो.
गोरे नाही का आता? कसं काय दाती?
आले दाखवले.
आले का? कामा गिमाला चालू आहे?
हो.
चांगले?
पूर्ण काम.
काय होते किंमत याची?
त्याचे 70,000.
70,000 सांगायला नाही का? व्यवहारात आले होईल ना बरोबर?
हो, कमी जादा होईल.
मोबाईल नंबर सांगून एकदा.
95 79 42 09 42.
95 79 42 09 42.
असं आपण.
बोलो.
हे माणसं आपलं आहे का?
अवधात आहे ना
अवधात नाही.
आज आहे का ना दात आहे का?
हा? अरे आता ना दिवा नाही क्या तू?
बारीक दिरा दिरा रे होतं.
बरं हे
तुम पैसे भरो, मेरे कन रन चलो जाने मैं बेचता हूँ.
हो भाऊ, हे म्हणजे कामाला लावले काय?
हा नाही, कामाला नाही लावलं, अवधात हो.
अवधात आहे का? काय होईल किंमत याची?
तुम्हाला सांगालो 40,000.
40 सांगायला नाही का?
हो.
बरं, आणखी कोणती आपले?
आमची हे मोरे आता ना
मोरी जोडी नाही का? हे जोडी दत्ती आली का मग?
हे जाती आली, कामाला लावलेली आहे पक्की.
हो हो, कामागिमाचे दिसत लागले.
हो.
आणि काही मारते गिरते का बाहेर लेकरं?
नाही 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 नाही, काही नाही, लय शोभात.
याची काय होईल किंमत?
त्याची 70 सांगायला.
याची 70 किंमत सांगायला.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
92 84 72 64 21.
92 84 72 64 21. आणि हे समोरचे कोणाचे?
हे माने, आमचे माने आणि पानपट्टे.
हां, याची काय किंमत सांगता दादा?
यायची किंमत सांगा पान.
किंमत काय सांगता याची?
यायचे 70 सांगितले.
70 का सांगता? काही मारते गिरते का?
हा, नाही मारत नाही, काय नाही, लई शाहू आता.
हा का?
त्याच्यात हाना उसामध्ये हळदी हा.
आणि हे गोरं? गोरं
हे हे आवतात आहे.
दाती कसं आहे? आणि कामाला लावलेले काय?
हा, याची पेटवणी चालू आहे याला.
खसराला
हा हा, का
खासराला काय होईल किंमत याची?
खसराला लावले ते.
याची वय वय असेल 15 महिने.
नाही, किंमत काय होईल म्हणलं?
किंमत काय याची?
हां,
त्याची सांगायला 28.
28,000 नाही का? आणि हे गोरे दादा?
म्हणजे हे
हां,
याची सांगायला 60.
हे जोडी दाती कसे आहे?
हे दोन दोन आहे.
दोन दोन दात नाही का? कामाला लावलेलं आहे.
कामाला लावून द्या.
आणि ते पलीकडचं तांबडं आहे ते
ते दोनच आहे.
दोनच आहे का?
हो.
पंप पंप के बैल
आणि हे धामणी जोडी
ते सामने जोडी बी अवधात आहे.
हे अवधात आहे का?
हो.
याची काय सांगता?
त्याचे 60 सांगायला.
जोडीची 60,000 नाही का? ते एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
95 45 07 32 97.
95 45 07 32 97. बरं, गोरी एकदा मागून दाखवतो. अवधात जोडी नाही.
हे का? बरं बरं.
त्याला वावर तो.
तर बघा मित्रांनो, मोठे बैल आहे, मोठी जोडी आहे. काय म्हणते काका विचारू आपण. काका, काय नाव म्हणले आपलं?
मनोहर राठोड.
बरं, जोडी कुण्या गावची आहे मग?
पिंपळखुटा टांड्यावरचे.
हो हो. आणि कामा गिमाला चांगली आहे?
आणि लावून पाहायचं.
काही मारते गिरते का बाहेर वाले?
नाही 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 नाही.
मारत नाही ना?
हां हां.
बैल चांगले मोठे दिसतात. काय किंमत सांगता मग? 1,20,000 किंमत सांगता.
हो हो.
व्यवहारात आल्यावर होईल ना बरोबर?
हां, हो ना.
बरं, मग मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर सर, मोबाईल नंबर येऊ येऊ दे पुरा सारखे नंबर.
बरं बरं. तर काकाचं गाव आहे पिंपळखुटा,
हो, टांडा.
पिंपळखुटा, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ या ठिकाणची जोडी आहे आणि मनोहर राठोड काकाचं नाव. तर सांगा तुमचा नंबर सांगा.
96 0 44 5 44 59.
96 0 44 5 44 59.
हो.
तर हा नंबर आहे, या नंबरवर फोन करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. मोठी जोडी आहे आणि 1,20,000 किंमत सांगून व्यवहारात आल्यावर किंमत व्यवस्थित होईल. ठीक आहे. तर या बैलाच्या खरेदीसाठी मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर सांगा दादा.
9604 46 17 31.
9604 46 17 31 या नंबरवर फोन करून आपण जोडीची खरेदी करू शकता.
फुल गॅरंटी आहे कायची. ते मला आहे, ते स्वतः मला आहे.
कामाची आणि न मारण्याची पूर्ण गॅरंटी देता येत आता.
त्याच्या. लवकर करणं होतं.
मामा, काय सांगता जोडीचे दाती कसे?
सहा सहा.
सहा सहा दात आहे दोन्ही.
हो.
आणि कामा गिमाला?
चांगले.
बरं,
एक रुपया दे हान दिवसभर, मग पैसे दे संध्याकाळी.
काय होईल किंमत याची?
90,000 सांगायला.
नव्वद सांगायला बा, तुम्ही देसाल ते गोष्ट खरी.
90,000 किंमत सांगायला नाही का?
हो.
समोरून फोन आल्यावर काही होईल बरोबर नाही का?
हो ना.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
मागून दाखव काही, मागून दाखव.
मोबाईल नंबर तर सांगा.
मोबाईल नंबर सांग बा तू.
91 78 91 58 77 59 43.
91 58 77 59 43.
ठीक आहे, धन्यवाद.
दादा गोरे आपले का?
हो.
काय नाव म्हणलं आपलं?
हां, महेश.
नाव का? महेश. गाव कोणतं आहे?
माणिकडं.
माणिकडोह नाही का? गोरे मग आवतात आहे का?
हो.
कामाला लावले नसेल?
नाही.
बरं, काय होईल किंमत याची?
यांची का 45.
45 सांगायची.
हो.
व्यवहारात आल्यावर होईल ना बरोबर?
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
78 75 84 17 12.
78 75 84 17 12. गाय आपलीच आहे का?
हो.
गाय गाभण आहे का?
हो.
किती म्हणजे किती दिवस घेते आता?
8-15 दिवस.
हो का? किती वेळ येत आहे गायचं? किती वेळ येत आहे गायचं?
30 30.
किंमत तीच सांगायला का? बरं बरं. गाय मग दूध काय देईल जनल्यावर?
हो, अंदाजे.
पहिल्या पहिल्या वेताला दूध काय दिलं होतं पहिलं काय? अडीच का? बरं. गायची तीच सांगायला नाही का? ठीक आहे, ठीक आहे दादा मग.
तेच दाम देतो म्हणजे दादा, तू जे म्हणलं ना म्हणजे तेच दाम घ्या म्हणते.
हां.
तर आणून द्या ना, आणून कुठून द्या माल गेल्यावर. कुठले यार मग? कोलुरा कोलुरा ते डिग्रस पसरला. रात्री चालली मग. काय सांगाय द्यायचे सांगा काही गाय माझं सौदा करायचा नाही.
दादा काय नाव म्हणले आपलं?
मोहम्मद जिशान.
बरं, गाव कोणतं म्हणले?
कोलुरा कोलुरा.
हो का? गाई मग हे कधी जनली आहे?
हे परवा दिवशी संध्याकाळी चालली.
असं का? काय आहे खाली?
कारोड.
कारोड आहे का?
हो.
आणि किती येतो आहे?
हे तर दुसरं होय, ते पळवलं आहे.
ते पहिला आहे का?
हो.
मग हिचं तर दूध काय निघते?
याचा 2-2 लिटर आहे कच्चा.
2-2 लिटर आहे ना का?
हो, कच्चा आहे.
बरं. आणि ते पहिला आहे का?
हो, ते पळवलं आहे.
तिला किती दिवस घेईल ते?
ते 7.5 महिन्याची लागली आहे पक्का.
असं का?
चेक करून घ्या.
दोन्ही गावरान आहेत ना?
दोन्ही गावरान, प्युअर गावरान.
बरं, या गायची काय किंमत सांगता मग?
हिचे 28,000 सांगायचे.
हिची 28 सांगायले.
हो हो, होऊन जाईल कमी जाईल.
व्यवहारात आल्या होईल ना बरोबर? बरं, हिची काय सांगता?
तिचे 25.
25,000.
तिचे होऊन जाईल कमी जाईल.
बरं बरं, ठीक आहे दादा, एकदा आपला नंबर सांगा.
9834 57 23 14.
9834 57 23 14.
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
बरोबर काय?
गोरा.
हो, गोरा आहे दादा, गोरा आहे.
इधर ला रे.
काहीच नाही, मानोऱ्या कोणती सोयमधली नाही, काही माती खाया टाका तिला. तुम्ही रुपये हजार देऊ नका काका, घेऊन जा. बहुत बडी सल्ला आहे क्या तुम्हारी? एवढी मोठी सल्ला दादा, ते तुम्हाला जे मोडा दिला बाजारात कोणाला सांगलं नाही, ते तुम्हाला जे सांगलं तर.
नहीं नहीं, ऐसे बता दो ना, अभी व्हिडिओ निकालिए दो तीन बार.
या ना, वो है जो है त्या जाऊ दे ना बाहेर गावी बी, आमच्या गावी गाईचा हिडो.
हां दादा, गाय कधी जनली आहे?
चाल जल्दी.
हो का? खाली काय गोरा आहे का?
गोरा आहे गोरा.
बरं, दुधाला काय निघेल?
दुधाला दादा हे आता सध्या ठीक आहे 3-3 लिटर.
3-3 लिटरची गाय नाही का? आणि काही मारते गिरते का?
काहीच नाही शाहू आहे ना, बघा ना तुमच्या समोरच बांधायलो.
हो हो.
हो.
मग काय होईल किंमत?
काय म्हणला?
म्हणलं गाय मारते गिरते का, दूध काढते ना?
नाही नाही नाही, रुपयावर इशारावर देऊ आपण तिला.
बरं, आणि मग दुधाला किती होईल?
3 3 6 सध्या 6.
तीन. बरं बरं, काय होईल किंमत मग?
हिची 40 सांगली.
40 सांगायले.
हो.
बरं, व्यवहारात होईल ना बरोबर?
हो, कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
घ्या 87 88 79 47 53.
87 88 79 47 53. ठीक आहे, धन्यवाद दादा. एक नंबर दिले. भैया, जोडी दाती आ गई क्या है? दाती आ गई वो वाली? भैया, कुठं जाय जोडी? सातगिरी. आणि मग कामा गिमाला कसं काय? कामाला चांगले आहे? काही मारते गिरते का लेकराला, बायाला? बरं, आणि हे जोडी बी ते आपलीच आहे ना?
काय करू तू?
जोडी मला मारती गिरती का हे?
नाही मारत नाही.
बरं, आणि कामा किंमत म्हणजे एकदम चांगली आहे ना?
एक नंबर.
बरं, का होईल किंमत जोडीची?
आम्ही जोडी सांगू राव 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. व्यवहारात आले होईल ना बरोबर?
हो, व्यवहार झाल्यावर होईल.
आणि या जोडीचा दादा?
या जोडीचे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
9579
9579
5125 92.
5125 92. ठीक आहे दादा, धन्यवाद.
या बरं, आमची एकदा चेहरा दाखवा बरं.
हो हो, एक मिनिट, एक मिनिट.
माझ्या गोऱ्या
दादा, दाती कसे पुरी आपले?
आले?
आले का? आणि कामा किमाला चांगले.
कामाला चांगल्या.
काय किंमत होईल?
किंमत 75,000 मध्ये.
बरं बरं, व्यवहारात आले होईल ना बरोबर? मग मोबाईल नंबर सांगा एकदा.
95
95 29 06 1347.
माहिती आहे ना कसा ते आम्ही घ्यायला तर खुर्ची बसायला नाही.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
या भावाचा फोटो काढा दोन मागून.
हो.
तू या गोऱ्याचा काढत लावतो मी.
काढा.
कशा दादा गोरे दाती?
अवधात.
दोन्ही आवतात आहे का?
हो.
कामाला लावले आहे का लावायचे?
लावलेली आहे.
लावले आहेत.
हो.
मग काय होईल किंमत जोडीची?
किंमत होईल भाऊ आपली 60,000.
60,000 किंमत सांगता.
हो.
मग मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
90 21 51 90 21 51 23 04.
90 21 51 90 21 51 23 04.
04.
आणि एकच जोडी आहे का आपल्यास?
हे पुरे भाऊ आपले जाते.
आपलेच आहे का?
हो.
मग हे कसं काय जाते?
कोणते?
हे
हे एक कडदात, एक सहा दात.
एक कड्डात एक साधा.
कडदा सहा दात.
हो.
काम हां हां.
अलीकडलं कड्डात आहे पांढरं, साधात आहे.
आणि कामाला
कामावर पक्के.
पक्की.
काही बसत गिसत नाही ना?
नाही.
काही मारते गिरते?
नाही नाही.
काय नाही, काय नाही.
बरं, काय होईल जोडीची?
त्या जोडीच 55,000 रुपये.
आणि मोबाईल नंबर?
नंबर, मोबाईल नंबर तेच.
तेच का?
हो.
आणि हे जोडी
ती जोडी अवधात. कामाला लावली आता, वखराला लावली आहेत.
कामाला लावली आहे का? वखरा लावली नाही का? मग दादा या जोडीची काय सांगता एकदा?
या जोडीचे 38 भाऊ.
38.
हो. त्याची 27,000.
मोबाईल नंबर सांगा दादा एकदा.
तेच नंबर आपला.
द्या पुन्हा एकदा सांगून.
90 21 51 23 04.
90 21 51 23 04. ठीक आहे.
वीस रुपये आपल्याला देते.
20-20 वाटायचं.
हा, व्यापारी मोठे आहे.
दादा, जोडी कशी आहे दादी?
चार चार.
चार चार का? कामाला चालू आहे?
कामाला चालू आहे.
हा, आणि काही मारते गिरते?
नाही नाही, शावगाल.
बरं, काय होईल जोडीची किंमत?
सांगायला 65.
65 सांगायले.
हा.
व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त?
हो, होईल ना.
आणि ते गोरं?
यावदात.
आवतात आहे का? कामाला लावलेलं आहे का?
हा, कामाला लावलेलं आहे, डवग्याला लावलेलं आहे.
बरं बरं, त्याची काय सांगता किंमत?
त्याची सांगायला 28.
28,000 रुपये. बरं, एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
9552 332446.
9552 332446. ठीक आहे. गाव कोणतं म्हणले?
धनसाळ धनसाळ.
धनसर. ठीक आहे.
चार दात आहे ते.
चार दात आहे का?
हो.
जोडीचं एक का एकच आहे?
ते जातं जाऊ दे त्याला, एकाच काढणं, जे मर्दानगी आहे त्याचंच काढणं.
चार दात गोर नाही का? कामा किमाला चालूच आहे?
एक नंबर कामाला कुठे लावून दे.
मग काय किंमत सांगता त्याची?
त्याचे सांगायला 60,000.
60,000 रुपये.
हो.
बरं.
कमी जास्त होईल व्यवहारात.
हो ना, व्यवहारात आल्या तर होईलच कमी जास्त. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9850 53 29 21.
9850 53 29 21.
21.
खतरनाक दिसायला गोरं.
हं. गोरा एक नंबर आहे, पलीकडून काढ मागून.
गोरं लय खायचं. जा गोरे आपले आहे का? कोणतं गाव म्हणले?
इकडे इकडे.
बरं, काय किंमत सांगता जोडीची?
25,000.
25 का? मोबाईल नंबर सांगून दे एकदा. Mobile number.
83 80.
83 80 82
83. नाही, 83 80 83 51 24.
83 80 83 51 24. ठीक आहे, धन्यवाद दादा. काय म्हणतो मग?
दादा, काय नाव म्हणलं आपलं? गाव कोणतं आहे? पुसदच आहे का? मग गोरं किती महिन्याचं आहे ते?
गोरं 2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचं आहे का? गोऱ्याची काय सांगता किंमत?
गोऱ्याचे आपल्याला फायनल देऊन टाकायचं 20,000ला.
20,000 देऊन टाकायचं. आणि हे गाय?
गाय बी 20,000ला देऊन टाकायची.
गाय म्हणजे पहिला आहे का?
हे दुसरं ते गोरं त्याचंच आहे ते.
गोरं तिचं आहे का?
हो.
आता गाभण आहे का मग?
आता गाभण आहे.
किती दिवस घेईल आता?
आता 4 महिने झाले त्याला.
4 महिने झाले नाही का? बरं, काय जनल्यावर दूध किती देते?
दूध देते ना.
किती निघते?
1 लिटर देते वासराला बाजूला.
वासराला पाजून 1 लिटर. मग गायची किंमत काय म्हणले?
गायची 20,000त फायनल फायनल 20,000त देऊन टाका.
हां, दोन्ही 20 नाही का?
गोरं 20,000त.
गोरं 20मध्ये, गाय 20मध्ये.
हो.
बरं, खरेदीसाठी आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
9168.
9168.
88.
88.
1083.
1083. ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो.
तर हा होता pusad बैल बाजारचा व्हिडिओ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकारापर्यंत शेअर करा. आता भेटू पुढच्या बाजारमध्ये.